Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या प्रयत्नातून युवा नेते अंकुशभाऊ गोरे यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या पुढाकारानं बांधकाम कामगार बायोमॅट्रिक ऑनलाईन भांडी वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी वडूजच्या नगराध्यक्षा रेश्माताई बनसोडे, सामाजिक कार्यकर्त्या भारतीताई अंकुश गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. वडूज पंचायत समिती बचत सभागृहात संपन्न झालेल्या या मेळाव्यास मानखटाव तालुक्यातील महिला व पुरुष बांधकाम कामगारांनी मोठ्या संख्येनं प्रतिसाद दिला. यामध्ये सुमारे पाचशे तीसहून अधिक महिला, पुरुष बांधकाम कामगार यांचे बायोमॅट्रिक थंब संस्थेचे विष्णू आवळे व सागर कुंभार यांच्या सहकार्यातून करण्यात आले. सरकारच्या वतीनं कामगारांना विविध योजना देण्यात येत असून जास्तीत जास्त कामगारांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन युवा नेते अंकुशभाऊ गोरे यांनी लोकराष्ट्र न्यूजशी बोलताना केलंय. लालासाहेब माने पाटील सह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
आज या ठिकाणी बांधकाम कामगार भांडी आणि पेटी वाटपचा कार्यक्रम सरकारच्या वतीनं आणि राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ यांच्या वतीनं हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आज मला वाटतंय किती संख्या, आठशे जणांना हा भांडी वाटप आणि पेटी वाटपचा कार्यक्रम होता. खरं तर हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य प्रकारचा आहे. तीस प्रकारची भांडी आहेत, म्हणजे घरामध्ये जे उपयोग उपयोगाला येतात ते पूर्ण भांड्याचा सेट आहे. आणि जे सेफ पेटी आहे त्या पेटीमध्ये कामगार कुठेही गेला तरी त्या कामगाराला सेफ्टी आहे, सेफ्टी किट आहे, त्यांना पाण्याची बाट बॉटल आहे, कुठं समजा रस्त्यात झोपला तो तर त्याच्यासाठी चटई आहे आणि टॉर्च आहे. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या कामगारांना पूर्णपणे त्याच्या उपयोगाच्या गोष्टी मिळालेल्या आहेत. हा अतिशय चांगला उपक्रम आहे आणि हा उपक्रम सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा असं मला वाटतंय. आणि हा कार्य जो कार्यक्रम या संस्थेनं केला आहे त्यांचं मी परत एकदा अभिनंदन करतो आणि असा उपक्रम गावोगावी व्हावा अशी एक सदिच्छा व्यक्त करून मी हे करतो.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.